ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपण पितृदोष, खूप वेळा आपल्याला पितृदोष झाला आहे, पितृदोष आहे असं सांगितल्या जातं. आणि पितृदोष कधी लागतो हे पण तुम्हाला माहीत आहे, बऱ्याच जणाला माहीत आहे, बऱ्याच जणांकडून माहिती भेटलेली असते. आणि त्यावर आपल्याला पितृदोष निवारण करण्यासाठी आपल्याला त्र्यंबकेश्वरला, नाशिक त्र्यंबकेश्वरला जावं लागतं, पितृदोष काढावा लागतो, तिथे जाऊन विधी करावा लागतो. ह्या गोष्टी सर्व माहीत आहे. आणि आपण सुद्धा आता ह्या गोष्टीबद्दल सोपी सहज व्हावी त्यासाठी दान धर्म करा, आमुष्याला अन्नदान करा, ह्या गोष्टी आपण पण बोलत असतो. परंतु आता आपण हा पितृदोषच होऊ नये, पितृदोष लागू नये आपल्याला, यासाठी आपल्याला काय करता येतं? आणि जरी पितृदोष असला तरी तो सौम्य होण्यासाठी, त्यापासून जो आपल्याला त्रास होतो, आपल्या घरामध्ये अडीअडचणी येतात, आरोग्य बिघडलेलं असतं, अनावश्यक खर्च होत असतो, घरामध्ये ताणतणाव ह्या सर्व गोष्टी असतात, लग्नाच्या समस्या असतात, संततीच्या समस्या असतात, खूप काही समस्या असतात पितृदोष असल्यानंतर. मग हा पितृदोष आहे आणि हा सौम्य व्हावा आणि यातून मुक्ती होण्यासाठी, यातून आपल्याला त्रास होऊ नये यासाठी आपल्याला घरगुती उपाय तर मी सांगतच असतो, पण अजून एक उपाय सांगतो तुम्हाला. आता आपण प्रत्येक आमुष्याला, आता आपल्या ओंकारेश्वर इथं मंदिरात प्रत्येक आमुष्याला आपण अन्नदान करायला लावतो. आता येणारं आता सोमवती आमुष्या आहे परवाच्या दिवशी, या पुन्हा आमुष्याला आपला कार्यक्रम होणारच आहे, त्याविषयी बोलूया. परंतु तुम्हाला पितृदोषच होऊ नये आणि असेल तरी ते सौम्य कसा करता येतो, एक सोपी गोष्ट सांगतो तुम्हाला. आपल्या घरामध्ये वडीलधारी मंडळी असतात. कोणाचे सासू सासरे, आई वडील, आजोबा वगैरे कुणी ना कुणी वृद्ध असतात आपल्या घरामध्ये. फक्त आपल्याकडून चुकतं काय, आपण त्यांना त्रास देतो, म्हणजे त्यांची देखभाल करत नाही, त्यांचा आशीर्वाद घेत नाहीत.
खूप घरामध्ये एक 10% लोक जर सोडता, बाकीच्या घरामध्ये जवळजवळ जी वडीलधारी मंडळी असतात त्यांना वागणूक ही चांगली दिल्या जात नाही. मुलाला जरी वाटत असलं की आपल्या आईवडिलाला थोडंसं बघावं, हे करावं, पण त्याची बायको ही साथ देत नाही. कारण तिला आपले मुलं आणि आपला नवरा एवढंच तिचं जग असतं. पण इथेच आपलं चुकतं. आज जरी तुमची चलती असली ना, तर भविष्यात तुम्हाला सुद्धा मुलं असतात, लक्षात घ्या. आणि उद्याच्याला तुम्ही आज सासू सासऱ्याला नाही सांभाळलं, अगर नाही त्यांची काळजी घेतली, त्यांना प्रेम नाही दिलं, तर तुम्ही सुद्धा, तुम्हाला जर मुलं असतील ना, तुम्हाला सुद्धा सुना येणारच आहे. आणि तुम्ही पण वयस्कर होणारच आहेत. त्यावेळेस तुमच्या सुनाने तुम्हाला आता जसं तुम्ही सासूला वागणूक देताय ना, तशी जर दिली तर काय होईल याचा विचार करा थोडासा. एक कल्पना करून पहा. आज तुम्ही घरच्या वडीलधारी मंडळींना दुर्लक्ष करताय, त्यांना छळताय, थोडक्यात त्यांची काळजी घेत नाहीत. उद्याच्याला तुमची पण काळजी घेतली जाणार नाही, एवढं लक्षात. जैसी करणी वैशी भरणी होतं. देव आता पूर्वीसारखं लय उशीर करत नाही, झटपट सेवा आहे आता. हां हां, लक्षात येतंय? झटपट लगेच. पूर्वी काय होतं की म्हणायचे आत्ता पाप पृथ्वीवर केलं की स्वर्गात आपल्याला त्याचा भोग भोगावा लागतो. आता तसं नाही, जागची जागेवर डिजिटल सेवा आहे सगळी. लक्षात ठेवायचं, झटपट योजना आहे, वेळ लागत नाही आता. <clears throat> लक्षात ठेवायचं, जरा कल्पना करत जा. हे झाले असं. मग आपल्या घरातील आता तुम्ही मुलं असतात, लग्नही नसतील झालं, घरच्या आई वडिलांना आपण त्रास देतो, त्यांचा आदर करत नाही. आणि त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे एक विषय, तो म्हणजे आपण आई वडिलांचं दर्शन घेत नाहीत, आजी आजोबाचं दर्शन घेत नाहीत. आपण दर्शन घ्यावं. तुम्हाला माहित आहे का, या दर्शन घेतल्यानं काय होतं माहित आहे का? त्यांचा जो आशीर्वाद आहे तो आशीर्वाद आपल्याला लागतो आणि आशीर्वाद लागल्यानंतर आपले आलेली कामं ही सुरळीत होतात. लक्षात घ्या, बऱ्याच जणाला आताच्या काळानुसार दर्शन घ्यायचंच कळत नाही. आईवडिलाचं दर्शन घ्यायचं नाही, आजी आजोबाचं दर्शन घ्यायचं नाही. स्वतःला फार सुशिक्षित समजतात, शिकलेले आहेत आम्ही, आम्ही का वाकायचं त्यांच्या पुढे, ही घमेंडखोरपणा जरा सोडून द्या तुम्ही. तुम्हाला माहीत ना, तुम्ही कितीही मोठे झालात, तरी आई वडिलांसाठी तुम्ही लहानच असतात. थोरा मोठ्यांचं दर्शन घेणं अत्यंत गरजेचं, त्यांचा आशीर्वाद घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आशीर्वाद फार महत्त्वाचा असतो. जे आतून जी भावना होते ना तयार, तुझं चांगलं व्हावं, तू सुखी समाधानी राहावं, असा जो आशीर्वाद असतो तुमच्या डोक्यावर पडलेला, तो आशीर्वाद तुम्हाला जीवनामध्ये पुढे घेऊन जातो. लक्षात ठेवा, माझ्या बोलण्याकडे लक्षात ठेवा जरा, टाइमपासवर घेऊन जाऊ नका. मी प्रयोग करू करू पाहत असतो अशा गोष्टींचे, उगाच बोलत नाही. ज्यांना का आशीर्वाद भेटलाय ना, ते गरीब असू श्रीमंत असू, जीवनामध्ये ते सुखीत, लक्षात घ्या. तुमच्याकडे खूप पैसा आहे, तुमच्याकडे सर्व आहे, पण तुम्ही तणावग्रस्त आहे, तेवढं लक्षात ठेवा. तुम्हाला समाधान नाहीये. समाधान लाभतं फक्त आशीर्वादामुळे, आणि आशीर्वाद घ्यायलाच पाहिजे. लाज आहे का त्याच्यामध्ये काही? दर्शन घेतलेलं आई वडिलाचं अथवा आजी आजोबाचं दर्शन घेतलेलं लाज वाटते का तुम्हाला याच्यामध्ये? काय लाज आहे? चार पुस्तकं शिकला म्हणजे लय फार मोठे झाला नाहीत तुम्ही. आणि पुस्तकं घेतले शिकलेले म्हणजे तुम्ही लय संस्कार झालात, सुशिक्षित असलं म्हणजे एवढंही नसतंय असं. अहो, सगळ्यात महत्वाचं माहिती आहे का, जेवढे शिकलेले आहेत ना तेवढे आई वडिलांची काळजी घेत नाहीत. काही म्हणलं 10% लोक जर सोडता, बाकी शिकलेले लोक हुकलेले आहेत. तुम्हाला राग येऊ देऊ नका, आला तरी काय अडचण नाही, मी तुमच्या चांगल्यासाठी सांगतो. सगळे तसे नाहीत पण बरेचसे येत. शिकले म्हणजे तुम्ही काय झालं, तुम्ही फक्त तुमच्या नोकरीत चार पैसे मिळवण्याचं शिकलात, तुम्ही संस्कार शिकलेले नाहीत तुम्ही. आणि संस्कार नसतील ना तर तुम्ही सुखी होणारच नाही. तुमच्याकडे पैसा आहे खूप, गाड्या घोडे काय असेल ते असू द्या हो, पण तुम्हाला सुख नाही, अजिबात सुखी नाहीत होत तुम्ही. सुख फक्त मिळतं आशीर्वादामध्ये. मग त्यात देवाचा असेल, घरच्या वडीलधारी मंडळीचा आशीर्वाद असेल. आणि पितृदोष, पितृदोष म्हणजे तरी काय, पूर्वजांचा शाप आहे थोडक्यात. कारण तुम्ही पूर्वजांना आठवण करत नाही, त्यांचं काही करत नाही, याच्यामुळे आपल्याला पितृदोष लागतो. आणि जिवंत आपले घरचे आई वडील आहेत, अहो तुम्ही आत्ता जर त्यांची सेवा केली, आणि काय हो तुम्हाला एवढं जग दाखवलंय, जन्म दिलाय तुम्हाला, आणि त्यांचं काय हो, तुम्हाला जन्म देण्यामागचा उद्देश काय की पुढे म्हातारपणाला एक आधार म्हणूनच करतं ना माणूस, आणि तोच आधार भेटत नसेल त्यांना तर ते शाप देतात. तुम्हाला बोलून दाखवत नाहीत हो ते, पण त्यांच्या आतली जी तळमळ आहे ना, ती तळमळ, तळतळाट, शाप, हेच तुमची अधोगती.
हेच तुमची अधोगती. ते बोलणार नाही, तुमचं सगळी चलती ना सध्या, पैसा अडकाय तुमच्याकडे खूप, म्हणून तुम्ही जसं मनावर तुमच्या नाचता, कसं पाहिजे तसं हवं तसं जगता तुम्ही. पण त्यांच्या आतून जी निघणारी तळमळ आहे, तळतळाट आहे, तो तुम्हाला घातकी ठरतो. तुम्ही आज जरी तुमची चलत दिसत असेल ना, तर भविष्यामध्ये तुमची अधोगती आहे, तुम्ही कधीही सुखी होणार नाहीत, ही मी गॅरंटी देतो, ती मी 100%, 101%. कुणाचे डोके दुखतील माझं बोलणं ऐकून, दुखले तर दुखू द्या, काय अडचण नाही, पण मला माहित आहे की मी तुमच्या चांगल्यासाठी सांगतो. चांगल्यासाठी सांगतो. तर घरातील तुमचे समजा कुणी आई वडील आजी आजोबा असतील तरी त्यांचं दर्शन घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांना चांगलं सांभाळा. त्यांना लागतं काय हो? दवाखाना थोडाफार, चार वेळीचं काय 2-3 टाइम काय मागतील तर थोडंफार कोरभर भाकरीच मागतात ना. त्यांना तुमच्यासारखं नट्टाफट्टा थोडाच हवा आहे. काही नाही त्यांना गरज, फक्त तुम्ही त्यांचा आशीर्वाद घ्या आणि तुम्ही सुखी असेल त्यांना समाधान वाटतं. कुठल्याही आईवडिलाला आपल्या मुलाचं वाटलं व्हावं असं वाटत नाही, पण मुलं जर तसे वागायला लागले, त्यांच्या विरोधात चालले, त्यांचं सांभाळ नीट करत नाही, त्यांची काळजी नीट घेत नसतील, तर मात्र त्यांच्या आतून हृदयातून जो तळतळाट निघतो ना, ते तुमचं आयुष्य बर्बाद करतं. आज तुम्हाला चांगलं दिसत असेल, वाटत असेल, पण ते गेल्यानंतर तुम्ही 1000 लोकांना अन्नदान केलं तरी तुम्हाला त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण तुम्ही जिवंतपणी त्यांची काळजी नाही ना घेतली तर तुमचा शाप आहे ना, शाप, तळतळाट हो लागतो, हो लागतो. त्याच्यामुळे पुढे जी पितृदोष लागण्यापेक्षा आजच तुम्ही सुरुवात करा, नियमितपणे विचारपूस करा, 2 शब्द द्या त्यांच्यासाठी, बोला, दूर असतील तर फोन करून बोला, कधीतरी बोला, कशी तब्येत, कशी आले तर 4 घास द्या त्यांना, समाधान द्या, त्यांचं दर्शन घ्या. नकळतपणे त्यांचा हात तुमच्या डोक्यावर पडेल आणि नकळतपणे त्यांच्या तोंडून तू सुखी समाधानी राहा असा आशीर्वाद भेटेल. आणि ह्या आशीर्वादी सगळ्यांनाच गरज आहे. आणि तुम्ही बऱ्याच जणांच्या घरामध्ये मुलामुलींचे लग्न आता होईना गेलेत, लवकर होईना गेलेत, त्याला कारण सुद्धा हेच आहे, त्यांना आशीर्वादच नाही भेटत, आशीर्वादच भेटायला गेलाय. कारण ही घरचे संस्कारच चांगले, आई वडीलच आपल्या आजी आजोबाचे कणाचं दर्शन आई वडिलाचं घेत नाही तर मुलं ते पुढचे नातू कसे करतील हो. सवय ठेवा, सवय ठेवा. आजकाल लग्नात सुद्धा व्यक्तीपणा आशीर्वाद भेटत नाही. आपण लग्न करतो, लग्न समारंभ करतो, तिथे कशाला आशीर्वादासाठी आपण समारंभ आयोजन करतो ना? आशीर्वाद देतात का आपण? कुठलाही व्यक्ती छोटी असेल, वडीलधाऱ्या मंडळीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांना नकळतपणे त्यांच्या डोक्यावर हात जातो आणि तो आशीर्वाद तुम्हाला भाग्याचा ठरतो. तुमचं लग्न होत नाही ना, एक काम करा, वडीलधारी घरातील असतील, बाहेरचे असतील, संबंधित असतील, कुणी काका नानी ककू असतील, त्यांचा आशीर्वाद घ्या. बघा तुम्हाला नोकरीच्या संदर्भात काही अडचणी येत असतील, शिक्षणाच्या संदर्भात काही अडचणी येत असतील, फक्त नियमितपणे तुम्ही वडीलधारी मंडळीचं दर्शन घ्या. त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही नक्कीच जीवनामध्ये सफल व्हाल, शिक्षणामध्ये सफल व्हाल, नोकरीमध्ये सफल व्हाल, लग्न तुमचं होईल, बाळं होतील, सर्व कसं व्यवस्थित चालेल. फक्त त्यांचा आशीर्वाद घ्या. घरच्या कुठेही वडीलधारी कुणी वयस्कर माणसं असले त्यांना आपुलकीनं बोला आणि नकळतपणे हात जोडा. हो, हात जोडा, काही फरक पडत नाही. कमीपणा घेतल्यानं, वडीलधारी मंडळी पुढे कमीपणा घेतल्यानं काही फरक पडत नाही. त्यांचा डोक्यावर हात घ्या. ह्या हातामध्ये खूप शक्ती आहे. हे पॉझिटिव्ह असतं, पॉझिटिव्ह, पाय निगेटिव्ह. ह्या दोन्हीच्या मध्ये जर डोकं आलं ना, असं डोकं की जसं बल्बला निगेटिव्ह पॉझिटिव्ह जोडल्यानंतर बल्बचा प्रकाश पडतो, एक ऊर्जा तयार होते तिथून, तसं आपल्या डोक्यामध्ये ऊर्जा तयार होते आशीर्वाद रूपी, आणि तीच ऊर्जा तुम्हाला जीवनामध्ये पुढे घेऊन जाते. म्हणून वडीलधारी मंडळी कुठे बाहेरचे असे नात्यातले असू नसू, कोण्या वडीलधारी मंडळीला हात जोडा, हात, काही फरक पडत नाही, कमीपणा नाही याच्यात. तुम्ही शिकलात, खूप शिकलात, सुशिक्षित झाला म्हणून लय शहाणे झाला नाही तुम्ही. आशीर्वाद घ्या, फक्त आशीर्वाद. ह्या आशीर्वादावरच सर्व चालतं. आणि मी म्हणून तुम्हाला ह्या अशा सवयी लागाव्यात म्हणून मी प्रत्येक आमुष्याला पितृदोष हे जी पूर्वजांचा दोष असतो त्यासाठी मी अन्नदान करायला जसं घडन तसं करायला तुम्हाला सवय लावलेली. आज 10-12 वर्ष झालं मी सलग कंटिन्यू एकही आमुष्या चुकू दिलेली नाही. त्याच्या आधीपासूनही करतो, पण एक न 10-12 वर्ष झालं की एकही आमुष्यात अशी बंद नाही की ती त्या दिवशी झाला नाही कार्यक्रम. आपण प्रत्येक आमुष्याला याच्यासाठीच आशीर्वाद तुम्हाला भेटावा, तुमच्या हातून 4 घास कुणाला तरी जावे, अन्नदान घडावं, यासाठी मी आमुष्याला आपल्या ओंकारेश्वर देवस्थानामध्ये हे पूर्वजांच्या तृप्तीसाठी, त्यांचा आशीर्वाद भेटण्यासाठी अन्नदान करत असतो. तुम्हाला जसं घडन तसं तुम्ही दान धर्म करा आणि तुम्हाला अन्नदानाची सवय लागावी या उद्देशानं मी हा उपक्रम राबवला आहे आणि राबवत असतो.
सर्वसामान्याला सहज परवडेल असे, कारण तुम्हाला फक्त आशीर्वादाची गरज आहे. प्रत्येकाला, मलाही झालं तरी आशीर्वाद. मी का पित्रांचं करतो, तुमच्या पित्रांचं केलं तरी मला आशीर्वाद आहे, लक्षात घ्या. कारण तुम्हाला जागं करणं म्हणजे पित्रांना सुद्धा वाटतं की या महाराजामुळे आमची पुढची पिढी, आमची जी पुढची पिढी आहे ती जागृत झाली, म्हणून ते पण मला आशीर्वाद. मी असंच कार्य करत राहणार, असंच कार्य करत राहणार आहे मी. तर तुम्हालाही वाटलं, आता मी एक सोपी पद्धत, तुम्ही आशीर्वाद घ्या वडीलधारी मंडळीचा. आणि आताची उद्याचे आमुषा आहे, सोमवती आमुषा आहे, मंगळवारी पण आमुषा, पण आपण सोमवती आमुषा धरलेली आहे. तरी तुम्हाला जरी दान धर्म करावा असं वाटला, तुम्हाला घडण असं दान धर्म आपल्या पूर्वजांसाठी जर करण्याची इच्छा असेल तर, बळजुबरी नाहीये, इच्छा असेल तर तुम्ही जसं घडन तसं इथं जे स्क्रीनवर नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही दक्षिणा पाठवून व्हॉट्सअपला मेसेज करा की आमच्या पूर्वजांसाठी आम्ही अगर पित्रांची पूजा वगैरे या गोष्टीसाठी, अभिषेकसाठी, शंभूसाठी अभिषेक करा, यासाठी काहीतरी तुम्हाला जे घडण ते करू शकतात, कारण तुम्हाला ही सहज करता यावं यासाठी हा उपक्रम चालू आहे. तर असो मंडळी, आता येत्या सोमवारी आमुष्याला आपल्या इथेही ओंकारेश्वर इथे अन्नदानाचा कार्यक्रम राबवत आहोत प्रति आमुष्याप्रमाणे याही आमुष्याला. तर आपला सहभाग अत्यंत गरजेचा असतो, कारण तेवढंच तुमच्या हातून व्हावं हा उद्देश आहे याच्या मागचा. तर मंडळी, आता आपला निरोप घेतो, परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.